जस एकमेकांना माणूस सांगा लागला तर तुम्हाला मारत नव्हतं आणि ते आजही सुद्धा मानत नाही एक करावी व्यक्त म्हणतो नियमांना चालणार आणि सगळ्या अर्थानं आपल्या कर्तृत्वाला अनेक जणांनी सांगितलंय की आज प्रत्येक जण ठिकाणी बोलू शकला का आणि दादाचं कर्तृत्व सांगायचं म्हटलं ही शोकसभा दोन दिवस सुद्धा चालू शकतील तेवढं कर्तृत्व तरी संपणार नाही आपल्या कर्तृत्वा खऱ्या अर्थानं काम करत असताना काम कसं करावं शब्द कसा पाळावा आणि समाजाला न्याय कसा द्यावा हे सातत्यानं खऱ्या अर्थानं करावं अनेक जणांनी अनेकांसाठी प्रत्येक गणपती आपण या ठिकाणी सांगतो परंतु मलाही सांगितलं नेता होण्या एवढं सोपं नसतं प्रत्येकाला वाटत असतो धोक्यात घालून त्या ठिकाणी वाटलं नव्हतं की दारांचं असं त्या ठिकाणी आज परंतु शेती भीतीचा प्रवाह नव्हतं आणि दाखांना खऱ्या अर्थानं खर तर अतिशय कामाचं नेतृत्व आजचे बारीक सारीक गोष्टीवर आमदार लक्ष ज्या ज्या सुद्धा दौऱ्यावर झाले त्या बेजीकडे तरी पाहिलं त्याच्या आजूबाजूला तरी पाहिलं तर काहीतरी सांगा त्या अधिकाऱ्यांना बोलणार एक ग्रामीण भागाचा नेता म्हणून एक अधिकाऱ्यांवर आता एक मकर ही खरं तर त्यांचं होतं अनेक जणांनी सांगितले की दोन तीन वर्षापूर्वी डोकरच्या

म्हणजे काम सुद्धा नियमात त्या इस्टिमेटप्रमाणे चांगलं आहे हे सगळं करायचं ताकद हे अडकत होतं सरकार अनेक गोष्टी अनेक तीन महिन्यापूर्वी पात्रात गेलो खूप प्रचंडाची त्याच्याबरोबर गर्दी होती आम्ही आम्हाला गेल्यानंतर अशा उत्तरात सांगितलं करायला भेट

प्रत्येकाने सांगितले काही आपल्या राज्याची तर झालेली आहे पक्षाची त्यांची नारी आहे आपल्या किल्ल्याची नारलेली आहे कुटुंबाची नारेली आपल्या सारख्या काय वाटतं मला सत्ताला वाटणार आहे आज मातोश्री आहे तर मातोश्रीला काय वाटतं आज बाबासाहेबांना काय वाटत असतं आज स्वतेला काय वाटतं असतं मुलांना काय वाटतं आपल्यासारखे मानसिक काय वाटतात कारण जो दुःख हे झालेलं आहे हे दुःखपर्यंत घेऊन येण्यासारखं नाही आणि म्हणून त्यांनी त्याच्या अक्षय मुख्य ही विचाराची खडणार्थी पक्षही नावा लागतात किंवा तो आपले विचार आपल्यासमोर वाढत असतो आणि ते विचार नाही शेतकरी काढणार का आपलं वैयक्तिक महत्व काही असतं परंतु एक भारत एक चांगला अभिमान कसा होणार होता ते दुःख फार मोठं नुकसान आपल्या जर म्हणणं हे जिल्ह्याचं फार नुकसान झाले हे घरीला म्हणून नुकसान आहे त्याची अतिशय फायदा घेतला दादा स्वतः देण्या माझ्या पदेवतीनं आमच्या महाराष्ट्राबाबतच्या वतीनं अशा करायला कि मला कधी होणार तो म्हटलं आला तुम्हाला रात्री दहा साडे दहा वाजता फोन आला काय असावं म्हटलं अडचण नाही शेवटी हे राजकारण करण्याची जागा नाही आपण ठेवलं आणि त्या ठिकाणी गेला शेवटी त्यांनाही शांतच्या बोलून त्या ठिकाणी सांगितलं होतं की कसे ठिकाणी सगळं कधी आणि म्हणून माझा शकतो सभा आजच्या बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका